अलीकडच्या काळात नातेवाईकांपेक्षा हाकेच्या अंतरावर असलेले शेजारी अधिकच जवळचे असतात. सुखांच्या क्षणी आपले शेजारी कायमच आपल्या बरोबर असतात, तर दुःखात खंबीरपणे आपले साथ देतात आणि म्हणूनच हे शेजारी आपल्याला सर्वात जास्त सख्खे वाटतात. अभिनेत्री वीणा जामकर आणि विनोदाचा जबरदस्त टायमिंग असलेली अभिनेत्री वनिता खरात या दोन अभिनेत्री आता सख्या शेजारी झाल्या आहेत. अनेकांना प्रश्न पडला असेलच, या दोघी शेजारी नेमक्या कशा झाल्या? आगामी इलू इलू या मराठी चित्रपटात या लोकप्रिय अभिनेत्री शेजार धर्म निभावताना दिसणार आहे. अजिंक्य बापू फाळके दिग्दर्शित इलू इलू ही मनोरंजक लव्ह स्टोरी 31 जानेवारीला आपल्या भेटीला येणार आहे. पूर्वीच्या चाळ संस्कृतीमध्ये शेजारी हे अगदी आप्त सखियांसारखे असायचे. सगळ्या सुखदुःखांमध्ये त्यांचा सहभाग असायचा. त्यातूनच अनेक गमती जमती घडायचे. या चित्रपटातही त्या सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा मिळणार आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने या दोघी पहिल्यांदाच एकत्र दिसणार आहेत. संगीता सुर्वे आणि जाधवबाई या व्यक्तिरेखेत या दोघी दिसणार आहेत. आम्ही दोघीही पहिल्यांदाच एकत्र स्क्रीन शेअर करणार असून एकत्र काम करताना खूप मजा आल्याचं दोघी सांगतात. धमाल अनुभव असणारा इलू इलू चित्रपट प्रेक्षक नक्कीच एन्जॉय करतील असा विश्वास दोघी व्यक्त करत आहेत. इलू इलू हा सिनेमा 31 जानेवारीला आपल्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाचा टीजर नुकताच एका सोहळ्यात प्रदर्शित करण्यात आला आहे. यावेळी या चित्रपटातील इलू इलू या रोमॅन्टिक गाण्यावर बहरदार परफॉर्मन्स करत बॉलिवूड अभिनेत्री ॲली अवरामने उपस्थितींचं मन जिंकून घेतलं होतं. तर इलू इलू हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.